हॅलो मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत वन विहार अभयारण्यात. आजचा दिवस खूप खास आहे, कारण मी आयुष्यात पहिल्यांदाच समोरून सिंह पाहणार आहे. पण सफारी सुरू व्हायच्या आधीच गाडीत एका लहान ड्रायव्हरने राडा केला आणि आम्ही सापाला पाणी पिताना कसं पाहिलं हे सगळं बघण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तिकीट काढलं, गेट पार केलं आणि सफारी गाडीत बसलो. पण बसताच हा बघा छोटा ड्रायव्हर, यालाच गाडी चालवायची होती. थोडा रडरड झाला, मग समोर बसवला आणि सगळं शांत. गाडी थोडी समोर आली आणि थोड्याच वेळात सिंह दिसला. जरा लांब होता पण वाईब वेगळीच होती. पुढे अस्वल, पण तो मस्त झोपेत. चित्ता सुद्धा आज सुट्टीवरच वाटतंय. आता वाघ. पहिला टायगर दूर होता, पण दुसऱ्या बाजूला गेलो आणि हा जवळ होता. तो ओरडतानाचा आवाज मस्त होता.
देख के तुझे कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है.
आता आलोय सर्प उद्यानात. सरडे, कासव, मोठे कासव सगळं दिसतंय. हा बघा नाग. आणि मित्रांनो, पहिल्यांदाच सापाला पाणी पिताना पाहिलं. खूप वेगळा अनुभव. लांबून वाटलं मगर आहे, पण हा घडियाल निघाला. खरी मगर पुढे शांत बसलेला होता. तर मित्रांनो, असा होता आमचा वनविहाराचा प्रवास. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.